मित्र, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून देऊन भारत वाचवण्यासाठी प्रयत्न करावे ही असे कळकळीचे आवाहन करतो. कारण आता जनता यांच्या खोट्या वाद्याला खूप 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 त्रासून गेलेले आहे. त्यामुळे येणारी निवडणूक भारतीय जनता पार्टीपुढे कसल्याही प्रकारचा मुद्दा नसल्यामुळे धार्मिक भावना दुखावणे, लोकांना प्रवृत्त करणे, विकासाच्या मुद्द्यापासून दूर नेणे हे आता त्यांचं काम सुरू झालेलं आहे. जातीयमध्ये तेढ करणे, प्रत्येकासोबत अश्लील बोलणे, 2014ला 2019ला केलेल्या ज्या जाहीरनाम्यामधून घोषणाचे गांजर दाखवून अच्छे दिन येणार, अच्छे दिन येणार, ह्यामुळे 2014ला आणि 2019ला मोदीला निवडून दिले होते. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आपण जागृत होऊन एकजुटीने मतदान करून ह्या जातीवादी शक्तीला भारतातून हाकलून लावणं लागेल आहे. ह्यांनी शेतकऱ्यांना गांजर दाखविले, विद्यार्थ्यांना गांजर दाखविले, शेतकऱ्यांना शेतीमाल डबल करून देतो म्हणले, डबल करून दिला नाही. विद्यार्थ्यांना 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणले, त्या दिल्या नाही. काय दिलं? लोकांना म्हणायचं की राम मंदिर आम्ही बांधलं. अरे राम मंदिर तुम्ही नाही बांधलं, राम मंदिर हे राम भक्तांनी बांधलेले आणि राम हा प्रत्येकाला अभिमान आहे रामाचा की आम्ही राम भक्त आहेत म्हणून. का भाजपने एकट्यानंच रामाचा ठेका घेतला नाही, तर आम्हीसुद्धा रामाचे वंशज आहोत. त्यामुळे कुठल्याही अफवेला किंवा कुठल्याही जातीवादी प्रचाराला बळी पडू नका ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. येणारा काळ जर ह्यांच्या हातात देश दिला तर येणारा काळ हा तुमच्यासाठी नसून फार वाईट काळ सुरू होणार आहे. ज्याप्रमाणे भारताला स्वातंत्र्य देण्याकरता कितीतरी शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यात चंद्रशेखर आझाद असो, भगतसिंग असो, महात्मा गांधी असो, नेताजी सुभाषचंद्र बोस असो, पंडित जवाहरलाल नेहरू असो, ह्या लोकांनी देश वाचवण्यासाठी, देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देखील देण्यास मागं पुढे पाहिले नाही. हे रामाचं नाव पुढे करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीवाले करत आहेत. हे रामाचे यांना कसल्याही प्रकारचं घेणं देणं नाही. विकासाच्या मुद्द्यापासून भरकटण्यासाठी हे रामाचं नाव घेऊन मतदान मागत आहे. तर ह्यांना ज्याप्रमाणे देश गुलामगिरीतून 1947ला मुक्त केला, त्याप्रमाणे ह्या 2024च्या इलेक्शनमध्ये मधून या भारतीय जनता पार्टीला देखील तडीपार करावं लागेल. त्यामुळे कसल्याही प्रकारच्या अफवांना, आमिषाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवण्याची नम्र विनंती आपणास या माध्यमातून मी करत आहे. मित्र हो, 2014चा अच्छे दिनचा गांजर गेले. 2014मध्ये अच्छे दिन आले नाहीत, पण शेतकऱ्यावर, विद्यार्थ्यावर, बेरोजगारावर किती अच्छे दिन आले त्यांना प्रत्यक्षात तुम्ही विचारा. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हे निवडणुका जिंकण्याचं कटकारस्थान ही लोक करत आहेत. त्यामुळे त्यांना त्यांची जागा ही दाखवावीच लागेल. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या शहीदांनी देश स्वतंत्र केला, त्याप्रमाणे आपण देखील ह्यांना तडीपार करण्याचे अभिवचन घेऊन कामाला लागा. मित्र हो, ह्या लोकांना आता जे बोलायले 400 पार 400 पार, हे कशासाठी बोलायलेत हे अगोदर समजून घ्या. कारण 400 हे पंतप्रधान होण्यासाठी खूप मोठी संख्या झाली, तर ते त्याच्यासाठी बोलत नाही. हे लोक 400 हे संविधान बदलण्यासाठी बोलत आहेत. जर संविधान बदलले तर सगळ्यांना यापुढे कसल्याही प्रकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान फार पवित्र ग्रंथ आहे. त्यामुळं मित्रांनो, कुठल्याही अपक्ष वगैरे उमेदवारांना मतदान न करता जे आपल्या पार्टीचे संजय उर्फ बंडू जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे, ही तुम्हाला कळकळीची राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.